Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बुधवार दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे बाराच्या सुमारास नाशिक शहराच्या भारतनगर भागात दोन मित्रांमध्ये वाद होऊन एकाची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली होती. या घटनेने नाशिक शहर हादरले असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या अनुषंगाने या गुन्ह्याचा तपास करत आज दिनांक वीस जून रोजी गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने अकीब गुफरान इब्रिस सय्यद, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार भारतनगर, गल्ली नंबर दोन, वडाळा, नाशिक याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याची विचारपूस केली असता मयत परवेज शेख व मी मित्र असून रात्री नऊ वाजेच्या सुमारास माझे परवेज शेख याच्याशी मोबाईल खरेदी विक्रीवरून वाद होऊन मी त्याच्यावर चाकूने वार करून भोसकून हत्या केल्याची कबुली दिली आहे. सदरील आरोपीस पुढील तपासासाठी मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, शरद सोनवणे, संजय शिंदे, महेश साळुंखे, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, राजेश राठोड, जोगेश्वर बोरसे, समाधान पवार यांनी केली आहे. महाराष्ट्रीय क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.